आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बाबासाहेब गायकवाड यांचा रिपब्लिकन बहुजन सेनेमध्ये जाहीर प्रवेश. अंबेजोगाई येथे शासकीय विश्रामगृह येथे भव्य प्रवेश संपन्न झाला. यावेळी अनेक युवकांनी प्रवेश केला. बाबासाहेब गायकवाड हे अंबेजोगाई येथील सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात, तसेच इतर गोरगरिबाच्या मदतीला धावूनही जातात. त्यांच्या याच योगदानाची दखल घेऊन राजरत्न गायकवाड तसेच प्रदेश अध्यक्ष अनिलजी सावंत, बीड जिल्हा अध्यक्ष, बीड जिल्हा युवक अध्यक्ष दयानंदजी लांडगे यांनी त्यांच्या कार्याची दखल घेऊन बीड जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. तसेच अंबेजोगाई तालुका अध्यक्ष पदी मधुकर गांगणे यांची नियुक्ती केली. रिपब्लिकन बहुजन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विजयजी घाटे यांच्यावर विश्वास ठेवून अनेक युवकांनी रिपब्लिकन बहुजन सेनेत प्रवेश केलाय. तसेच रिपब्लिकन बहुजन सेनेची ताकद वाढविण्यासाठी, पक्षाला मजबूत करण्यासाठी अनेक युवकांनी अंबेजोगाई येथे रिपब्लिकन बहुजन सेनेत प्रवेश घेतलाय. बीड जिल्हा अध्यक्ष अनिलजी सावंत यांनी पक्षातील कार्यकर्त्यांना संबोधित केले की या राज्यात बहुजनावर अन्याय अत्याचार होत आहे, तरी तुम्ही त्यांच्या मदतीला जावे. रिपब्लिकन बहुजन सेना राष्ट्रीय अध्यक्ष विजय घाटे यांचे हात बळकट करण्यासाठी, आंबेडकरवादी विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचविण्यासाठी प्रदेशाध्यक्ष राजरत्न गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली बीड जिल्हा कार्याध्यक्षपदी बाबासाहेब गायकवाड यांची निवड करण्यात आली. तसेच अंबेजोगाई तालुका अध्यक्षपदी गानने यांची निवड केली. कार्यक्रमाचे आयोजन बीड जिल्हा अध्यक्ष अनिल सावंत, युवा जिल्हा अध्यक्ष दयानंद लांडगे, जिल्हा सचिव राजेंद्र इंगडे, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत होके, अरुण ताटे, प्राध्यापक कालिदास सुरवसे यांनी मार्गदर्शन केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक महेंद्र गोदाम.
मला सूचना करा चालू झाल्यावर चालू करू चालू.
चालेल. हां.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे रिपब्लिकन बहुजन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय विजयजी घाटेसाहेब यांच्या आदेशान्वये आणि बीड जिल्ह्याचे आमचे जिल्हा अध्यक्ष अनिलजी सावंत, युवकचे जिल्हा अध्यक्ष दयानंदजी लांडगे यांच्या विनंतीवरनं महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून माझी या ठिकाणी निवड करण्यात आली होती आणि त्या निवडीसाठी म्हणून मी आला आलो असताना या ठिकाणी बाबासाहेबजी गायकवाड जे या ठिकाणचे नेते आहेत, एक सामाजिक कार्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे, त्यांच्या योगदानाची दखल घेऊन या ठिकाणी त्यांना बीड जिल्ह्यांचा कार्याध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी प्रदेशाचे अध्यक्षाचे अधिकार वापर अधिकार वापरून मी त्यांना या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन बहुजन सेनेचे मूळ मजबूत करण्यासाठी, इथल्या गोरगरिबांच्या विकासासाठी, इथल्या वंचितांच्या सन्मानासाठी मी या ठिकाणी त्यांना जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे. त्याचबरोबर मधुकरजी गांधले म्हणून या ठिकाणी एक बहुजनातलं एक युवा नेतृत्व असणारं यांचीसुद्धा मी या बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई तालुका आहे, त्या अंबाजोगाई तालुक्याच्या तालुक्याच्या अध्यक्षपदी त्यांची मी रिपब्लिकन बहुजन सेनेच्या तालुका अध्यक्षपदी निवड केलेली आहे. या निवडीसाठी या बीड जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष अनिलजी सावंत, युवकचे जिल्हा अध्यक्ष दयानंदजी लांडगे, आमचे मार्गदर्शक प्राध्यापक सुरोशे सर आणि असंख्य टीम, बाबासाहेब गायकवाड यांची असंख्य टीम या ठिकाणी आज उपस्थित होती. त्यांचं मोठ्यापणानं मनानं मी आज रिपब्लिकन बहुजन सेना परिवारामध्ये आणि विजय घाटे साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यांचं माझ्या पक्षामध्ये त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्यासोबत खंबीरपणानं पक्ष म्हणून, प्रदेश अध्यक्ष म्हणून मी कायम उभे टाकेल आणि पक्ष त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये आघाडीला असेल असे मी त्यांना या ठिकाणी ग्वाही देतो. यानंतर त्यांनी भविष्यामध्ये या अंबाजोगाई शहर आणि बीड जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन बहुजन सेनेला मोठं करण्यासाठी जी काही ताकद लागेल ती ताकद देण्यासाठी या ठिकाणी मी अभिवाचन देतो आणि पक्षाला हा माझा वरिष्ठांना हा सर्व सर्व अहवाल मी वेळेमध्ये कळवेल आणि बाबासाहेब गायकवाड आणि गांधले यांच्या निवडीला मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.